तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.
होण्यापेक्षा आहे का नाही,
हां,
हे जे चाललंय का नाही हेच लोकांना पटायचं का नाही.
म्हणजे काय
आता जे सध्या जे राजकारण चाललंय
राजकारण?
हा हा.
हेच लोकांना पटायचं नाही.
आता कुठंतरी तुम्हाला निवड तर करावंच लागेल ना.
नाही आता ते करावंच लागेल म्हणा आता काय.
काहीतरी समजा पटत नाही, पण ज्याचं पटतं त्याचं निदान घ्यावं लागेल.
हा, पण ते चुकीचं का बरोबर हे त्यालाच कळत नाही ना, तर ज्याला मला द्यायची ना मलाच कळत नाही ती.
हां, आता तुमचे थोरात साहेब तर आहे तिथंच आहे.
<laughs> थोरात साहेब आपण आम्हाला मतदानच थोरात साहेब का नाही.
नाही हा.
नाही आहे.
आमचा हाच लय मोठा प्रश्न आहे आणि हाच कोणच्या का मांडू आम्हाला हाच कळना आता.
हां हां,
हम्म.
हा जो आमचा चाळीसगाव पठार आहे ना, थोरात क- आम्ही कागदीपत्री थोरात काय पण मतदानाला नाही.
हम्म.
नाही.
अकोल्याला मतदान आहे.
आणि मतदानाला नसल्यामुळे थोरात का गेलं का त्यांनी म्हणायचं मग त्यांच्याकडे बघा तुम्ही त्यांना मतदान केले, त्यांनी म्हणायचं आम्हाला तुमचं आणि आमचा काही संबंध नाही, तुम्ही संगमनेर तालुक्यामध्ये आहे.
हम्म.
हा नेमके आमचाच प्रश्न.
तुमचे कोणते आता प्रश्न राहिले असे मग? बुवा एक महत्त्वाचा प्रश्न होता तो नाही यांनी सोडवला, नाही त्यांनी सोडवला, असं कोणता प्रश्न आहे?
आता माझं वैयक्तिक एका एकट्याचं नाही, गाव
वैयक्तिक नाही, गावाचा म्हणतोय आम्ही, गावाचा
गावाचंच गावाचं,
हा मग
म्हणतोय.
व्यक्तिगत नाही, गावाचं का.
गावाचंच चालू आहे ना मग आता हे गावाचंच प्रश्न
एखादा बुवा प्रश्न आमचा हा होता बुवा का नाही सुटला, किंवा आता समजा विद्यमान आमदार कोण तुमचे लहामटे बुवा, त्यांनी काही कामं केली का नाही केली?
नाही, केली बिचाऱ्यांनी कामं कामं केली नाही असं आपण काही म्हणत नाही, कामं केलेत त्यांनी.
हां
आता माझा बोलण्याचं म्हणजे आता सध्याचं जे चाललंय यांचं स्पर्धेवर हे आपल्याला पटत नाही.
हां,
म्हणजे भाजप सरकार हे पूर्वीचं जे सरकार होतं हेच आपल्याला
मग कोणचं पटतं तुम्हाला मग? तेच. हां, बरोबर.
भले त्यांनी असोसिएशन म्हणजे नाही काय देऊ द्या, पण निदान कमीत कमी
म्हणजे तू तुतारी का? तुतारी.
काँग्रेस सरकार म्हणजे हाच तो तरी ते सगळं झालं त्याच्यात.
हां हां, बरोबर.
पण ते कसं होतं, त्यांनी जरी काही नाही दिलं तरी पण गरिबांना त्रास तरी नव्हता.
हम्म,
आजच्या ह्या सरकारच्या काळात थोडं निवळ असोसिएशन खूप आणि त्रास वाटतो, संभवतो.
हम्म, हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने चाललंय आता काय.
चल, ओके, ठीक आहे.
चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.